यूट्यूबवरती Grape Masterला व्हिजिट करा. अधिक माहिती व व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका.
नमस्कार द्राक्ष बागेदार बंधूंनो, Grape Master या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आता आपण बघूया मागील प्रश्न मंजुषेचा विजेता कोण होता. मागील भागामध्ये आम्ही सांगितलं होतं की तुम्ही तुमच्या बागेमधील काडीचं परीक्षण करा, तिचा काप घ्या आणि आतील पीत कसा आहे याबद्दलचा फोटो तुम्ही आमच्या Grape Master ॲपमधून पाठवा. तर अनेक द्राक्ष बागेदारांनी आपल्या बागेतील पीतचा काडीचा फोटो काढून आमच्याकडे पाठवले आहे. जवळजवळ पाचशे शेतकऱ्यांनी काडीचा फोटो काढून आमच्याकडे पाठवला होता. त्यामधून आम्ही एक भाग्यवान विजेते काढले आहेत. त्यांचं नाव आहे समाधान बाळू पानसरे, मुक्काम पिंपरी, पोस्ट ठाणगाव, तालुका येवला, जिल्हा नाशिक. त्यांचं दोन एकर द्राक्ष आहे. अभिनंदन समाधान भाऊ, तुम्हाला लवकरच आम्ही ग्रेप मास्टरचं वार्षिक सभासदत्व तुम्हाला पूर्ण वर्षभरासाठी आम्ही Grape Master app free देणार आहोत. त्याबरोबरच तुम्हाला तुमच्या पाण्याचा पी एच मोजण्यासाठी पी एच मीटर आणि हे टी डी एस मीटर सुद्धा आम्ही तुम्हाला लवकरच पोच करू. तसेच ग्रेप मास्टरचं टी शर्ट आणि Grape Master बुक नवीन एडिशन तुम्हाला आम्ही पोच करू. अभिनंदन पुन्हा एकदा. असेच जास्तीत जास्त द्राक्ष बागायतदारांनी प्रश्नमंजुषा या कार्यक्रमामध्ये भाग घ्या आणि भाग्यवान विजेते व्हा. धन्यवाद. मित्रांनो, छाटणीपूर्वी काय काय करायला हवे या सिरीजमध्ये आपण आज बघणार आहोत की बेसल डोसचे महत्त्व. आज बऱ्याच ठिकाणी द्राक्ष बागायतदारामध्ये संभ्रम केला जातोय की बेसल डोसची गरज नाही, बेसल डोस टाकायची काय गरज आहे, बेसल डोसचे फायदे म्हणावे असे नाही. परंतु मित्रांनो, बेसल डोस का टाकावा याविषयी मी आज तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात प्रथम म्हणजे आज आपण दहा ते पंधरा मेट्रिक टनापर्यंत आपण एका एकरमधून जो लोड काढतोय त्यासाठी त्याची पूर्तता करण्यासाठी आपल्याला बेसल डोस टाकणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याकडे बऱ्याच ठिकाणी धोधो पाऊस वाहून जातो आणि ह्या वाहत्या पाण्याबरोबर एक इंचाचा अतिशय सुपीक असा थर सुद्धा वाहून जातो. याच्यामध्येच खरे न्यूट्रिएंट जे पिकाला उपलब्ध होत असतात ते असतात. म्हणून हा वाहून गेलेला थर फार मोठ्या प्रमाणात आपल्या बागेची, आपल्या जमिनीची हानी करत असतो. त्यासाठी त्याची पूर्तता करण्यासाठी आपल्याला बेसल डोस टाकणं गरजेचं आहे. तिसरी सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे आज आपण तणनाशक ऐंशी टक्के शेतकरी बंधू तणनाशकांचा वापर त्यांनी बंद केलेला आहे. तुमचे खूप खूप आभार.
तणनाशकांचा वापर बंद केला आहे, आपण हिरवळीचे खतं वाढवायला लागलो आहे, काही ठिकाणी तणसुद्धा वाढवायला लागलो आहे. त्यामुळे तुमच्या जमिनीमधील असणारा अतिरिक्त क्षार तसेच अतिरिक्त न्यूट्रियंटचं अपटेक किंवा शोषण ह्या वनस्पतीमार्फत होतं, हिरवळीच्या खतामार्फत होतं, तणामार्फत होतं. त्यामुळे तुमचा वरंबा अतिशय झिरो लेवलला आलेला असतो. झिरो लेवल म्हणजे त्याच्यामध्ये समतोलपणा आलेला असतो, कुठेही असमतोल राहत नाही, न्यूट्रियंटचा ऱ्हास अपटेकमार्फत होत असतो. त्यामुळे त्याची पूर्तता करण्यासाठी एक वाढीव साठा आपल्याला द्यायचा असतो, त्यासाठी बेसल डोस टाकणं आवश्यक आहे. चौथा मुद्दा म्हणजे आपण भारत देश हा उष्णकटिबंधामध्ये येत असतो, आपल्याकडे पस्तीस चाळीस पंचेचाळीस डिग्रीपर्यंत टेम्परेचर जात असतं आणि अशा याच्यामध्ये ऑर्गॅनिक कार्बनचा खूप मोठ्या प्रमाणात ऱ्हास होतो. त्याच्याबरोबरच व्होलेटाईल लॉसद्वारे जमिनीतील अन्नद्रव्यांचासुद्धा लॉस होतो. त्यासाठी तुम्हाला डोस टाकणं गरजेचं आहे. आणि पुढचा मुद्दा म्हणजे आपल्याकडे चिकन मातीचं प्रमाण जास्त आहे, चुनखडीचं प्रमाण जास्त आहे, पी एच जास्त आहे, क्षारांचं प्रमाण जास्त आहे. त्यामुळे बरेचसे जे खतं आपल्या जमिनीमध्ये फिक्स होतात आणि फिक्स होणं हा काही चुकीचं आहे असं मला म्हणायचं नाही, तर फिक्स होण्यासाठी काही उपलब्धता पिकाला होत नाही. त्यामुळं अतिरिक्त कॉन्सन्ट्रेशन आपल्याला रूट झोनमध्ये न्यूट्रिएंटचं असेल तरच ते पिकाला ओढता येणार आहे. त्यासाठी अतिरिक्त साठा बफर स्टॉक म्हणून आपल्याला बेसल डोस टाकणं अत्यंत आवश्यक आहे. आणि मित्रांनो, जेव्हा एखादी यंग सॉईल असते किंवा जी नवीन सॉईल असते तिच्यामध्ये पंचवीस टक्के हवा, पंचवीस टक्के पाणी, पंचेचाळीस टक्के न्यूट्रिएंट किंवा अन्नद्रव्य आणि पाच टक्के ऑर्गॅनिक कार्बन असायला हवा. अशी जमीन ही आयडियल समजली जाते. परंतु आज पाच टक्क्यावरून ऑर्गॅनिक कार्बन झिरो पॉईंट पाच टक्क्यापर्यंत आला आहे. त्यासाठी आणि न्यूट्रिएंटची लेवलसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात घटलेली आहेत. त्यासाठीसुद्धा आपल्याला एक आयडियल स्ट्रक्चर मेंटेन करण्यासाठी आपल्याला बेसल डोस टाकणं अत्यंत आवश्यक आहे. कुठल्याही पिकाचा हा एक डोस ठरलेला असतो. ऊसाचा एक वेगळा डोस आहे, टोमॅटोसाठी वेगळा डोस आहे, मक्याचा वेगळा डोस आहे. त्या पद्धतीनेच द्राक्षासुद्धा एक डोस आपल्याला एन आर सी ग्रेप्सने दिलेला आहे. तो म्हणजे सहाशे साठ किलो नत्र, आठशे ऐंशी किलो फॉस्फरस आणि सहाशे साठ किलो पोटॅश. एकरी क-, प्रमाण काढलं तर दोनशे पन्नास किलो नायट्रोजन, तीनशे पन्नास किलो फॉस्फरस आणि दोनशे पन्नास किलो पोटॅश. याच्यामध्ये चाळीस टक्के डोस हा आपल्याला ऑर्गॅनिक पदार्थामधून गेला पाहिजे. म्हणजे चाळीस टक्के डोस कोठा हा आपल्याला सेंद्रिय पदार्थ म्हणजे तुमचे शेणखत असतील, मासळी खत असेल, कोंबड खत असेल, हिरवळीचे खत असेल किंवा तुमचं मल्चिंग असेल किंवा तुमच्या पेंडी असतील, बोनमिल असतील, ह्या सगळ्या वनस्पतीजन्य आणि प्राणीजन्य सोर्समधून तुमचं चाळीस टक्के डोस जायला पाहिजे. पूर्वी आपल्याकडे वीस पन्नास वर्षापूर्वी आपल्याकडे खंडीभर जनावर असायचे आणि, अ, दहा ते वीस बैलगाड्या आपण एकरी टाकत असायचो. परंतु आता शेणखत खूप दुर्मिळ झालेलं आहे. त्यासाठी हिरवळीचं खत किंवा वेगवेगळे सोर्सेस वापरून, वनस्पतीजन्य सोर्सेस वापरून आपल्याला त्याची पूर्तता करणं गरजेचं आहे.
आणि ऑर्गॅनिक कार्बन आपल्याला एक ते दोन टक्क्याच्या आसपास नेणं गरजेचं आहे. आता बाकी जो राहिलेला डोस आहे तो तीस टक्के नायट्रोजन, पन्नास टक्के फॉस्फरस आणि चाळीस टक्के पोटॅश हा एप्रिल छाटणीसाठी किंवा खरड छाटणीसाठी वापरायचा आहे आणि राहिलेला जो डोस आहे तो आपल्याला ऑक्टोबर छाटणीसाठी वापरायचा आहे. त्याच्यामध्ये तुमच्या माती परीक्षणानुसार आपल्याला सिक्स टायर सिस्टीम म्हणजे तुमच्याकडे अत्यंत कमी तुमच्या लेवल माती परीक्षणामध्ये दाखवत असाल तर तुम्हाला पन्नास टक्के डोस वाढवायचा आहे, कमी दाखवत असेल तर तुम्हाला पंचवीस टक्के डोस वाढवायचा आहे, मॉडरेट किंवा मॉ मध्यम असेल तर तुम्हाला आहे तोच डोस आपल्याला वापरायचा आहे आणि जास्त असेल तर तुम्हाला पंचवीस टक्के डोस कमी करायचा आहे. आणि तुमच्या माती परीक्षणमध्ये लेवल खूप अत्यंत जास्त दाखवत असेल एखाद्या न्यूट्रिएंटची तर तुम्हाला पन्नास टक्के डोस कमी करून आपल्याला खतं हे मात्र द्यायचेच आहे. बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्यांमध्ये समज असेल किंवा कोणीतरी सांगतंय की तुमच्याकडे लेवल हाय आहे तर अजिबात देऊ नका, परंतु असं केलं तर पुढे जाऊन त्या ठिकाणी अडचण येण्याची शक्यता आहे. एन आर सी ग्रेपवरती मागील दहा वर्षामध्ये एक डॉक्टर जगदेव शर्मा यांनी असे काही प्रयोग केले होते की त्यांनी तीन वर्ष कुठलंही चिमूटभरसुद्धा एन पी के न देतासुद्धा तिथे दहा ते बारा टनाचं उत्पादन त्यांनी एन आर सी ग्रेप्सच्या फार्मवरती घेतलं आहे. म्हणून तुम्ही डोस कमी टाकला आणि तरी मला उत्पन्न चांगलं आलं अशा भ्रमात न राहता तुमच्या तीन वर्षापर्यंत तुमच्याकडे चांगलं उत्पादन येण्याची, खात्रीशीर उत्पन्न येण्याची ताकद तुमच्या जमिनीमध्ये आहे, परंतु आपल्याला लाँग लाईफमध्ये पुढच्या दहा वर्षापर्यंत आपल्याला चांगल्या प्रकारचं उत्पादन घ्यायचं आहे, त्यासाठी तुम्हाला दरवर्षी बेसल डोस टाकणं अत्यंत गरजेचं आहे. त्यासाठी मित्रांनो तुमच्याकडे माती परीक्षणचा रिपोर्ट असेल तर तो आमच्याकडे Grape Master ॲपद्वारे तुम्ही पाठवा, विचारा, तुम्ही सांगतो आम्ही ह्या विंडोमधून आम्ही तुम्हाला तुमच्या रिपोर्टनुसार तुम्हाला कळू की तुमच्या पिकासाठी कोणता बेसल डोस टाकायचा आहे आणि पुढील खतांचं नियोजन कसं करायचं आहे. बऱ्याच शेतकरी बांधवांकडे जर मातीचा रिपोर्ट नसेल तर त्यांनी आमच्या ॲपमध्ये जाऊन तुमचा मातीचा प्रकारसुद्धा खूप महत्त्वाचा आहे. हलकी जमीन आहे, चुनखड जमीन आहे, भारी जमीन आहे, मध्यम आहे, काळी कसदार जमीन आहे, अशा पद्धतीने तुम्ही जमिनीचा प्रकार आणि जमिनीचा फोटो जरी काढून पाठवला तरी आम्ही आमच्या अनुभवानुसार तुम्हाला उत्तम असं पुढील खतांचं नियोजन देऊ शकतो. तर तुम्ही त्वरा करा, एक तर माती रिपोर्ट असणं आवश्यक आहे, नसेल तरी तुम्ही त्वरित तुमच्या मातीचा फोटो आणि तुमच्या मातीचा प्रकार आम्हाला कळवा, त्यानुसार आम्ही तुम्हाला पुढील खतांचं नियोजन देऊ शकतो. तसेच मित्रांनो, एक जनरल डोस देण्यामध्ये आम्हाला Grape Master ला अजिबात इंटरेस्ट नाही. तुम्ही तुमच्या वेगवेगळ्या शेतकऱ्यांकडे वेगवेगळ्या माती असतात, वेगळ्या माती परीक्षणचे त्यांचे पी एच वेगळे, टी डी एस वेगळा असतो, क्षारता वेगळी असते. तर मित्रांनो, तुम्ही तुमच्या मातीच्या प्रकारानुसार आम्हाला तुमचा रिपोर्ट आमच्याकडे पाठवा की जो मातीचा फोटो किंवा तुमचा प्रकार आम्हाला सांगा आणि तुमच्या बागेचा परफेक्ट असं गोडी बाराच्या छाटणीचं खताचं नियोजन तुम्ही Grape Master कडनं मिळवा. शंभर टक्के तुम्हाला मागील काही वर्षातील जे काही प्रॉब्लेम आले असतील ते सुद्धा आम्हाला कळवा. त्याच्यावरती त्वरित आपण खतांच्या प्रॉपर नियोजनातून तुम्हाला जास्तीत जास्त एक्सपोर्टेबल किंवा जास्तीत जास्त उत्तम क्वालिटीचं दर्जेदार उत्पादन घेण्यासाठी आम्ही तुम्हाला मदत करू. तर त्वरा करा आणि त्वरित आम्हाला Grape Master ॲपद्वारे तुमच्या मातीचा प्रकार कळवा. धन्यवाद.